Make in India, vocal for local या संकल्पनांना अनुसरत या मेळ्याचं आयोजन करण्यात आलंय. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग तसंच उदयोन्मुख उद्योगांना याद्वारे संधी मिळणार आहे. नवोन्मेष आणि आंतरराष्ट्रीयीकरण हा या मेळ्याचा उद्देश आहे. रशिया भागीदार देश म्हणून यामध्ये सहभागी होतोय. चोवीसशेपेक्षा अधिक प्रदर्शक यामध्ये सहभागी होत आहेत. या मेळ्यामुळे आत्मनिर्भर भारतासाठीही प्रोत्साहन मिळणार आहे. दरम्यान, पंतप्रधानांनी याआधी प्रदर्शनाची पाहणी करत संवादही साधला. शंभर कोटी रुपये खर्चाच्या विविध विकास योजनांचं भूमिपूजन आणि उद्घाटन करतील. यामध्ये ऊर्जा, स्वच्छ ऊर्जा, सौर ऊर्जा यासह रस्ते आणि जलविषयक योजनांचंही उद्घाटन करतील. राजस्थान, महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि कर्नाटकमधल्या पीएम कुसुम प्रकल्पांचंही ते उद्घाटन करतील.